हॅलो.
हॅलो आदरणीय सर, आपणा क्रांतिकारी जय भीम.
नेते नमस्कार जी, जय भीम. आणि मी मयूर कांबळे बोलतोय, संपादक महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचा.
येस सर, क्रांतिकारी जय भीम, नमस्कार, बोला.
जय जय भीम, जय भीम. नेते, विषय आमच्या कानावर असा आलेला आहे की बाबा परभणी शहरामध्ये सध्या तणावाचं वातावरण चालू आहे आणि काहीतरी संविधानाची विटंबना झाली, ही खरी गोष्ट आहे का?
हो हो.
प्रथमतः आपण आम्हाला कळवावं.
येस, सर्वप्रथम सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम. सर, खरं आहे काय, ही घटना आज दुपारी 3-3:30 वाजता परभणी शहरातील कलेक्टर ऑफिस समोरील बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जे भारतीय संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आलेली आहे, त्याची एका मूर्ख जातीवादी हरामखोरांना विटंबना केली, उचलून ते रस्त्यावर टाकण्याचं काम केलं.
हं, हं,
त्या हरामखोराला आम्ही जागेवर चोप दिला, पोलीस प्रशासनानं त्याला उचलून नेलेलं आहे.
हं, हं, हं,
अद्याप त्याचं नाव वगैरे काही माहीत झालेलं नाही.
हं,
उद्या सकाळी सगळं डिटेलमध्ये माहीत होईल.
हं,
परभणीमध्ये आता वातावरण काही एवढं सिरियस नाही, शांत आहे. पण उद्या सकाळी 10 वाजता बाबासाहेबांच्या पुतळ्यापासून परभणी जिल्हा बंद राहणार आहे उद्या दिवसभर.
हं,
यासाठी आम्ही सगळेजण उद्या जमा होणार आहे.
हं, हं, हं. अच्छा, म्हणजे एकंदरीतच वातावरण आताच सध्याचं कसं आहे त्या ठिकाणी शहरामध्ये?
आता परभणी शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांसमोर जो रस्ता आहे रेल्वे स्टेशनला जाणारा, तो सध्या बंद केलेला आहे भीमसैनिकांनी.
हं,
सर्व माता भगिनी भीमसैनिक त्या ठिकाणी बसून आहेत.
हं,
जोपर्यंत आरोपींना फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही असं सर्वजणांनी भूमिका घेतलेली आहे.
हं.
आम्ही तिथंच बसलेलो.
अच्छा. यापुढील आपली भूमिका काय राहणार आहे? आपण एक आंबेडकरी चळवळीचे नेते म्हणून काय सांगणार आहेत आपण?
तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने मी एकच सांगतो की आपण सर्वजण शांततेत राहा, काय आक्रमक भूमिका घेऊ नका, कारण आपण सर्वजण संविधान प्रेमी आहोत आणि संविधान बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं आहे.
हं.
त्यामुळे आपण संविधानिक मार्गाने त्याच्यावर उद्या आजच गुन्हे दाखल झालेले आहेत, उद्या त्याच्यावर प्रशासन कुठले कठोर गुन्हे दाखल करणार आपण ते पाहणार आहोत. जर जिल्हा प्रशासनानं आपल्या जो जातीवादी आहे त्याच्यावर जर योग्य रीतीचे गुन्हे दाखल न करता साधे गुन्हे दाखल केला असताना तर अख्खा महाराष्ट्र पेटल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, जे कोणी आरोपी आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे का?
येस, आम्ही त्याला मारल्यानंतर तात्काळ पोलीसवाले तिथं आले आणि त्याला उचलून पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
अच्छा. म्हणजे संबंधित जे प्रकरण आहे ते काही CCTV कॅमेऱ्यामध्ये वगैरे काही कैद झालेलं आहे का?
अगदी आपल्या पोरांच्या मोबाईलमध्ये आलेले आहे. उद्यापर्यंत तुम्हाला क्लिप येऊन जातात त्या.
अच्छा. हं.
हो हो,
चालेल, आपण आम्हाला माहिती दिल्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद सर. क्रांतिकारी जय भीम.
जी.